नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राज्य परिवहन संभाजीनगर आगार व रंकाळा बसस्थानक येथे एस टी महामंडळाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा म्हणजेच एस टीचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी राज्य परिवहन संभाजीनगर आगाराच्या वतीनं रंकाळा बसस्थानक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आगार व्यवस्थापक स्वप्नील पाटील यांनी भूषवलं. वर्धापन दिनानिमित्त बसस्थानक परिसर स्वच्छ करून सडा घालण्यात आला आणि रंगीबेरंगी रांगोळ्यांनी परिसर सजवण्यात आला. तसेच झेंडूची फुलं, आंब्याची पानं व केळीच्या खांबाने बसस्थानकांचे आकर्षक सजावट करण्यात आली. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील प्रवासी वर्ग तसेच स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक राहुल पाटील, वाहतूक निरीक्षक राहुल घाटगे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक दिलीप गावडे, वाहन परीक्षक अमर पोवार आणि इतर प्रशासकीय व यांत्रिक कर्मचारी राज्य परिवहन गणवेशात उपस्थित होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ प्रवाशांच्या हस्ते राज्य परिवहन बसचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर केक कापून व पुष्प देऊन प्रवाशांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर उपस्थित प्रवाशांना साखरपेढ्यांचं वाटप करून गोडवलेल्या आठवणी देण्यात आल्या. या उपक्रमामुळे राज्य परिवहन सेवेशी प्रवाशांचं भावनिक नातं अधिक घट्ट झालं असून महामंडळाच्या जनसेवेतील सातत्याचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार या वर्धापन दिनाच्या माध्यमातून करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.